काँग्रेस नेते राहुल गांधी सातत्याने निवडणूक आयोगावर मतचोरीचे गंभीर आरोप करतायत, पण आता कर्नाटकातील एका न्यायालयीन निकालाने हा मुद्दा काँग्रेसच्या गळ्यात अडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मालूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार नानजे गौडा यांच्यावर मतमोजणीतील गडबडीचा आरोप आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाने या प्रकरणी फेर मतमोजणीचे आदेश दिलेत, ज्यामुळे काँग्रेसलाच मोठा धक्का बसलाय. हा निकाल काँग्रेसच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला दोष देताना केलेले आरोप आता त्यांच्याच पक्षाच्या आमदारावर उलटलेत. हे प्रकरण नेमकं काय आहे, कोर्टाचा निकाल काय आहे आणि यामुळे मतचोरीचा डाव काँग्रेसवरच कसा उलटलाय, पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. Rahul Gandhi जे निवडणूक आयोगावर सातत्याने मतचोरीचे आरोप करतायत, पण आता हेच आरोप काँग्रेसच्या आमदारावरतीच उलटलेत. कर्नाटकातील मालूर विधानसभा मतदारसंघातली ही एक धक्कादायक बातमी आहे. काँग्रेसचे आमदार नानजे गौडा यांच्या निवडणुकीतील विजयावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. कर्नाटक उच्च न्यायालयाने मे 2023 मधील मालूर विधानसभा निवडणुकीचा निकाल रद्द केलाय आणि फेर मतमोजणीचे आदेश दिलेत. यामुळे काँग्रेसलाच मोठा धक्का बसलाय. मालूर विधानसभा मतदारसंघात मे 2023 मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे नानजे गौडा यांनी भाजपाचे उमेदवार एस मंजुनाथ गौडा यांचा केवळ 248 मतांनी पराभव केला होता. या निकालानंतर मंजुनाथ गौडा यांनी मतमोजणी प्रक्रियेत गडबड झाल्याचा आरोप करत कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांनी असा दावा केला की मतमोजणी प्रक्रियेत गैरप्रकार झाले आणि त्यांचा विजय हिरावून घेण्यात आला. सुमारे 2 वर्षांनी म्हणजेच आता उच्च न्यायालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आणि मतमोजणी प्रक्रियेत गडबड झाल्याचं मान्य केलंय. कोर्टाने पुढील 4 आठवड्यात फेर मतमोजणी घेण्याचे आदेश दिलेत. हा निकाल म्हणजे काँग्रेससाठीच एक मोठा धक्का आहे, कारण मालूर हा त्यांचा पारंपरिक बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात काँग्रेसने आतापर्यंत 4 वेळा विजय मिळवलाय, तर भाजपाला 2दा आणि जेडीएसला एकदा यश मिळाले. पण या निकालामुळे काँग्रेसची प्रतिष्ठा धोक्यात आली. विशेष म्हणजे राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर मतचोरीचे आरोप करताना काँग्रेसच्या स्वच्छ प्रतिमेचा दावा केला होता, पण आता त्यांच्याच पक्षाच्या आमदारावर असा आरोप लागणं हे काँग्रेससाठी लाजिरवाणं आहे. या प्रकरणात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की मतमोजणी प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग सादर करण्यात जिल्हा मतदान आयुक्त अयशस्वी ठरले. यामुळे मतमोजणी प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित झालेत. मंजुनाथ गौडा यांनी निकाल जाहीर झाल्यानंतर एका आठवड्यातच कोर्टात याचिका दाखल केली होती, ज्यामुळे त्यांच्या दाव्याला बळ मिळालं. याशिवाय या निवडणुकीत अपक्ष उमेदवार विजय कुमार यांनी घेतलेली मते निर्णायक ठरली होती, ज्यामुळे निकालावर आणखी संशय निर्माण झाला.
एकंदरीतच काय, तर हा निकाल काँग्रेसच्या राजकीय रणनीतीवर आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करतो. जर फेर मतमोजणीत नानजेगौडा यांचा विजय रद्द झाला तर काँग्रेसला मोठा फटका बसेल. यामुळे राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेले आरोपही संशयाच्या भोवऱ्यात सापडतील. याचा परिणाम कर्नाटकातील काँग्रेसच्या पायावरच होणार आहे. आता प्रश्न असा आहे की फेर मतमोजणीचा निकाल काय येणार, याचा काँग्रेसच्या भविष्यावर नेमका काय परिणाम होणार हे त्या काळात कळेलच. पण तोपर्यंत मतचोरीचा हा डाव काँग्रेसवर कसा उलटलाय याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.